कॉन्टॅक्ट केला तर आजही त्यांची मागणी आहे कमिशनरांनी थोडा या भागामध्ये स्वच्छतेचा मोठा प्रश्न आता महाराष्ट्राच्या अन्नाचा प्रश्न पूर्ण समोरचा असा आहे त्यामुळे आता जेवणासाठी व्यवस्थित अन्न आलेला आहे पण त्यांचं म्हणणं असं होतं की कॉर्पोरेशनला सांगून सगळे जे टॉयलेट्स आहेत पाणी आणि इथे चार रात्री अंधार होतो तर चार लाइट्स ची मागणी केली आहे ज्याला आता ओकार चार लाइट्स म्हणजे अंधारात आणि पोसी आहे त्यामुळे चार लाइट्स इथे असले पाहिजेत चार लाइट्स ची मागणी आणि स्वच्छतेची मागणी ही सगळ्यात महत्वाची आहे स्वच्छ स्वच्छता आणि त्या भागामध्ये स्वच्छता आणि आलेल्यांची टॉयलेटची पण केलेली दिसली पण त्याच्यात स्वच्छता आणि अन्ना जे काय झालं असेल तिथे स्वच्छता लोकांना गैरसोय होता कामा नये अशी विनंती महाराष्ट्र सरकारला करावी आणि बीएमसी ला करावी अशी त्यांची मागणी तुम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी माझ्या आहे माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा तातडीने ऑल करा मीटिंग करावा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि या निर्णय मार्ग काढा जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी बक्षीय मी आता पण माहिती केली आहे सगळ्यांची सगळेच लोक येत तिथे भेटायला कुणाचाच विरोध नाहीये जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने मध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट वगैरे तर तातडीने त्यांनी एक असेंब्ली लाव्या द्या आणि काय अडचण आहे अर्जंटली बोल टाका, दिवसभर नाही चोवीस तास चर्चा करा आणि पास करून टाका काय अक्षर आहे सर्व पक्षीय सर्व पक्षीय बैठक बोलावी तर त्यामध्ये ऑफिस सत्ताधाऱ्याच्याच आता काही घेऊन हे ते आमच्यावर टीका करेल त्याचे सत्तेमध्ये आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते दुर्दैव आहे की वास्तव ते आता सत्तेत मला एक सांगा दोन हजार अठरा मध्ये देवेंद्र देवेंद्रजीच म्हणले होते ना त्यांचं असेंब्ली मधलं भाषण आहे ना बरोबर आहे ना देवेंद्र फडणवीसजी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे आज अडीचशे खासदार आहेत आहेत अडीचशे आमदार काय लागतं एक चुटकी मे काम जर करायचं असेल तर का नाही करू शकत त्यांनी तातडीने सर्व पक्षीय मीटिंग बोलवावी असेंब्ली बोलवावी जेवढा मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनी त्यांना दिलेला आहे ह्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठे रस्ते ऐवजी समाजाच्या साठी करा अशी माझी माहिती

आमचं म्हणणं आहे चर्चेला आम्ही सगळेच तयार आहे माननीय माझी विजांगी कशी महाराष्ट्राच्या मायबाप जनलेने अडीचशे त्यांच्या त्यांच्याकड अतिशय आमदार आहेत त्यांच्याकडे काय वाटचाल ताई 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 चंद्रकांत दादा ताई आदरणीय पवार साहेबचा विरोधी बघायला तरी चंद्रकांत दादा म्हणत आहे पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले तरी मराठ्यांना ऑफिसमधून आरक्षण दिलं नाही काय सांगायला आता तुम्ही सत्तेत आहात ना अकरा वर्ष आहात ना गल्ली टू दिल्ली सगळीकडे तुमची सत्ता आहे करून दाखवा तुम्ही आम्ही कुठे राही म्हणतोय आमची चक आहे हिंदी में हिंदी में चर्चा होनी चाहिए इतना बड़ा मैंगेट सरकार को मिला है पश्चिम से बेनती है कि आप चर्चा करवाइए अर्जेंट जी निर्णय लीजिए और सबका साथ है तो इन्हीं का लाइन है ना सबका साथ

महाराष्ट्र सरकार को विनती कर रही हूँ यहाँ सफाई होनी चाहिए यहाँ जो टॉयलेट है वो साफ होने चाहिए और दूसरी बात यहाँ लाइट डाल हैं तो सबको दिक्कत होती है तो पूरा लाइट यहाँ लगानी चाहिए और मेरी बड़ी विनम्रता से सरकार को है

आज निर्णय विरोधी पक्षाच्या का सरकारच्या कोणाच्या हातात आहे करायच्या आमच्या सरकार उत्तर दिलं आमच्या अंगावर टाकून उपयोग काय आता सत्ता मुख्यमंत्री व्हायचाय ना सगळे पक्ष गरफोडून झालाय ना आता निर्णय घ्यायची मिळाली आमचे पक्ष सोडले आमची गरफ हो आता घ्या ना निर्णय असायचं निर्णय

मैं जुमे अभी तो आया है साल, है है अरे अभी तो ना ग्यारह साल से वही तो है ना एक दो साल ने ग्यारह साल से गली से दिल्ली तक उन्हीं की सरकार होता तुमचा स्पंच कुणाला भेटला का थँक्यू थँक्यू सो मच हे पडलेलं नमस्कार लोकमत मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सध्या आपण आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये या ठिकाणी आपण जर पाहिलं मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे आणि या उपोषण आंदोलनाला भेट देण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे हे आज या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात मोठ्या प्रमाणामध्ये सर्व येथे पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील हे त्यांच्या भेटीला दाखल होत असतात आणि त्याच मध्ये अनेक नेते मंडळी देखील याच मंचावर हजेरी लावत असतात परंतु आज आपण जर पाहिलं तर या ठिकाणी खासदार सुप्रिया सुळे ह्या दाखल झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्या माध्यमातून मनोज जरंगे पाटलांची आहे ती केली जाते सध्या मनोज जरंगे पाटील आपण जर पाहिलं तर विश्रांती करताना पाहायला मिळतात आणि सध्या मनोज जरांगे पाटील हे विश्रांती करताना पाहायला मिळते मनोज जरांगे पाटील हे विश्रांती करतायत आणि या बाजूला आपण जर पाहिलं तर खासदार सुप्रिया सुळे ह्या मंचावर जे काही पदाधिकारी आहेत जे मराठा आंदोलक आहेत त्यांच्यासोबत संवाद साधतायत नेमकी आता त्यांची परिस्थिती कशी आहे तब्येत कशी आहे आरक्षणाविषयी काही चर्चा झाली का या संदर्भात बातचीत जी ती सुप्रिया सुळेच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांसोबत मराठा आंदोलकांसोबत केली जाते खरं पाहायला गेलं तर आजचा तिसरा दिवस आहे आंदोलनाचा आणि या दिवशी आ, ही भेट म्हणजे सुप्रिया सुळे खासदार सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे ह्या स्वतः या ठिकाणी दाखल झाल्यात आणि त्यांच्या माध्यमातून सर्वप्रथम गणरायाचं आणि शिवरायांचं दर्शन घेण्यात आलं आणि मनोज जरांगे पाटलांची थेट विचारपूस करताना आपल्याला त्या आता पाहायला मिळत आहेत मनोजरांगे पाटील हे सध्या आपण जर पाहिलं मी दाखवायला सांगेल सध्या आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील हे विश्रांती करत आहेत थोड्याच वेळापूर्वी ते झोपलेत आणि आता खासदार सुप्रिया सुळे या ठिकाणी दाखल झाल्यात खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून आपण जर पाहिलं तर सगळ्या गोष्टींची जी ती विचारपूस केली जाते आसन व्यवस्थेपासून कशा पद्धतीने कुठे आणि कोणत्या आंदोलकांची राहण्याची सोय केली आहे आंदोलक कुठे राहतात आंदोलकांची संपूर्णता व्यवस्था ही कशा पद्धतीने चालली आहे या संदर्भात अधिक जो येतो या ठिकाणी संवाद खासदार सुप्रिया सुळेंच्या माध्यमातून साधला जातोय I <laughs> do

आसमान में उड़ते हुए पक्षी आज तक बहुत आएगा ये सही में तो ऐसे हां इस लगा हां इस लगा मनोज मनोजरांगे पाटील यांचे अत्यंत विश्वासू सहकारी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेत सुप्रिया सुळे या म्हणत आहेत की त्यांना विश्रांती करू द्या कुठू नका त्या, त्या आराम करत आहेत मी फक्त आंदोलनाला या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेली आहे अशा पद्धतीने त्यांच्या माध्यमातून सांगितलं जात आहे खर तर मनोज जरांगे पाटलांचे जे विश्वासू या ठिकाणी पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून आग्रह केला जात होता की त्यांना आम्ही उठवतो परंतु या ठिकाणी थेट सुप्रिया सुळे ज्या खासदार आहेत त्यांच्या माध्यमातून सांगण्यात येते की त्यांना उठवू नका उठवण्याची त्यांना गरज नाहीये मी फक्त या ठिकाणी भेट घेण्यासाठी आली होती ai <laughs> kōtanga Terima <laughs> kasih. सुप्रिया सुळे हे आपण जर पाहिलं तर थेट मंचावरनं भेट घेऊन आता निघालेले आपल्याला पाहायला मिळतात काही पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत संवाद साधण्यात येतोय खर तर सुप्रिया सुळे हो या आपल्याशी संवाद साधण्यासाठी येत आहेत नेमक्या त्या काय म्हणत आहेत हे आपण जाणून घेऊया हो इकडे मोकळा बोलताय तुम्हाला बाहेर आरामात त्यांना बोला हा तो पाच मिनिटं लागतील आम्हाला जागा होऊ होऊ दे सगळ्यांच्या Thank you for watching.